नमस्कार मंडळी, पावसाळा रानभाज्यांचा सीझन सुरू झालेला आहे आणि शेवळ्याची भाजी तर आपण बघितलीच, त्यापैकी आपण आज करतोय ही आहे फोडशीची भाजी. तर हिला साफ करताना हा जो पांढरा भाग आहे हा कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर ही भाजी पूर्ण मोकळी करून घ्यायची आहे. त्यातला एक एक पान आहे तो काढून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. ते मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते. तर ही भाजी अशी जॉईंट असते, हिचा एक एक पान आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता ह्याच्या आतमध्ये कशी माती आहे. तर ही भाजी आहे ती आपल्याला स्वच्छ एक एक पान करून नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर आपल्याला ही भाजी आहे ती छान मस्त अशी बारीक एकदम चिरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही ते मी संपूर्ण भाजी आहे ती चिरून घेतलेली आहे. तुम्ही ते बघू शकता. चिरून झाल्यानंतर आपल्याला ही भाजी गरम पाण्यामध्ये आपल्याला वाफवून घ्यायची आहे. एक 5 मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला उकळी आली की गॅस बंद करून चाळणीमध्ये निथळायला ठेवायची आणि संपूर्ण पाणी त्या भाजीतलं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर फोडणीकरिता कढईमध्ये तेलामध्ये जिरं, हिंग, हिरवी मिरची आणि लसूण आहे ते छान तळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा गोल्डन ब्राऊन झाला की आपल्याला हळद घालायची आहे. धणे जिरे पावडर करून मिक्स करून घ्यायचं आहे आणि निथळून घेतलेली भाजी घालायची आहे. भाजी छान आपल्याला वरून खालून मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. पुन्हा भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि 5 ते 6 मिनटं आपल्याला ही भाजी छान वाफेवर शिजवून द्यायची आहे. तर ह्या पावसाळ्यात तुम्हीसुद्धा ही भाजी आणा, नक्की ट्राय करा, ह्या पद्धतीमध्ये बनवून बघा आणि कशी वाटते ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.